आळंदी हे गावं पुण्यभूमी ठावं, दैवताचे नावं सिद्धेश्वर. या सिद्धेश्वराचं दर्शन घेऊन या ठिकाणी वारकरी आता पंढरपूरकर प्रस्थान करणार आहेत आणि काही वारकरी आपल्याबरोबर आहेत. आपण आळंदी नगरीमध्ये आहोत. त्यांच्या काय भावना आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. महाराज, काय सांगाल, कुठून आलेला आहात आणि काय भावना आहेत आज?
रामकृष्ण हरी सर्वांना. मी नांदेड जिल्ह्याहून आलो, अनिल महाराज पवार भात्रेकर. आमचा लोहा तालुका आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. आणि हा सोहळा म्हणजे ऐसा सुख सोहळा कुठे नाही. जगामध्ये आपण कितीही कमवा, आयुष्यामध्ये कितीही धनसंपत्ती कमवा, पण आयुष्यामध्ये सुख कुठं असेल तर माऊलीच्या चरणावर असेल. आणि हा जे वारीचा सोहळा आहे, आपण प्रपंचामध्ये खूप दुःख भोगलो, पण जर सुख घ्यायचं असेल किंवा आनंद आपल्याला घ्यायचा असेल तर आयुष्यामध्ये आपण वारी केली पाहिजे जन्माला येऊन.
वारी केली पाहिजे. किती दिवस झालं वारीला आहे तुम्ही सध्या?
मी हदगावला कंडक्टरमध्ये आहे. एक मागच्या वर्षी वारीला आलो, पण मला 5-6 दिवसाची सुट्टी भेटल्यामुळं मी 6 दिवस राहणार होतो, परंतु अचानक असं झालं की आमच्या साहेबांनी सुट्टी दिली मला आणि मला इकडं आल्यानंतर परत काही जावंसं वाटलं नाही, म्हणून मी गावाकडे गेलो नाही आणि मी पूर्ण वारी केली. त्याच्यानंतर ही दुसरी वारी माझ्या आयुष्यामधली आहे.
आता इथून पंढरपूरला जाणार?
हा, इथून पायी पंढरपूरला जायचं.
मग आता तिकडं काय नोकरी करीत होता तुम्ही तिकडं, काय आठवण बिटवण नोकरीची येते आता?
आता आमची बस जर पाहिली तर खूप आठवण येते, कारण वारीमध्ये आम्ही यात्रेला सगळे आमचे वारकरी भक्त घेऊन जायचो वारीमध्ये, दिंडीमध्ये. ह्या सगळ्या सेवा आम्ही पुरवल्या आणि आता कुठं आपल्या भाग्यामध्ये कुठंतरी आलं की बाबा आपल्याला वारी आयुष्यामध्ये भेटली बहुत सुकृताने तुका म्हणे होता ठेवा ठेवा तो या भावा सापडला.
घडली पाहिजे, हा.
तशा प्रकारे तद्वत तशा प्रकारे मला वारी घडली आणि आयुष्याच मया सार्थक झाल्यासारखं वाटते मला.
एकंदरीत आपण पाहू शकतो वारकऱ्यांच्या भावना या दिंडीमध्ये, या आळंदी नगरीमध्ये अनावर होताना आपल्याला पाहायला मिळतात. आले देवाजीच्या मना तिथं कुणाचं चालना, अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला या सगळ्या वारीमध्ये पाहायला मिळत असते. ही वारी आपण अनुभवणारच आहोत. जुळून राहा We Marathi सोबत. कॅमेरा पर्सन अनिलसह निखिल सुक्रे, पुणे.